सिद्धिविनायक सहकारी औद्योगिक वसाहत मर्यादित संस्थेच्या औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात 21 जून रोजी जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन श्री प्रभाकर पंत आढाव, संस्थेचे व्हाईस चेअरमन अरविंद कदम, सेक्रेटरी प्रशांत शेळके, संचालक श्रीराम आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली योग दिनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी दिलीप मंडलिक यांनी योगासनाचे महत्त्व सांगत विविध योगासन आणि त्यांचे फायदे या संदर्भात ITIच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना व उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले. आलेल्या पाहुण्यांचा परिचय व सूत्रसंचालन अनिल विंचाळ यांनी केले. तसेच आभार ITIचे प्राचार्य श्री बाळकृष्ण शिरसाट यांनी मानले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र आहेर आणि रवींद्र घोडके हे उपस्थित होते.
त्याच्यानंतर अशीच खाली मान ठेवा आणि उजव्या बाजूला टोटल एक सर्कल.
असे आपल्याला 5 राऊंड करायचे.